अजित पवारांनी अमोल कोल्हेंना दिलेल्या आव्हानावर जयंत पाटलांनी भाष्य केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून खासदार अमोल कोल्हे चर्चेत आले आहेत. कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमोल कोल्हेंना थेट आव्हान दिलं आहे. shirur मध्ये दिलेला उमेदवार निवडून आणणारच, असा निर्धार अजित पवारांनी व्यक्त करत अमोल कोल्हेंना आव्हान दिलं होतं. यावर आता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाष्य करत अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं आहे. अमोल कोल्हेंचा पराभव करणं सोपं नाही, असं जयंत पाटलांनी ठणकावून सांगितलं आहे. ते शेतकरी आक्रोश मोर्चा च्या सभेत बोलत होते. जयंत पाटील म्हणाले, अमोल कोल्हेंनी काय केलं? लोकसभेत किती काम केलं? देशातील प्रश्न किती मांडले? बैलगाडा शर्यतीसाठी दिल्लीत भाषण करून न्याय कसा मिळवला? हा सगळा इतिहास जनतेसमोर आहे. काही लोक अमोल कोल्हेंना पराभूत करण्याची भाषा करतात, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घरोघरी पोहोचवणाऱ्या अमोल कोल्हेंचा पराभव करणं एवढं सोपं नाही.